जास्त तर पावसाळी येणारी पिकं करायची. मग काय येऊ शकतं? फक्त ऊसच एक असं पीक आहे की ते परवडतं. म्हणून निसर्ग पाऊस जास्त असला तर ऊसाकडे वळा. त्याच्यानंतर निसर्ग म्हणतं थंडी जास्त आहे तर थंडी येणारी पिकं करायची. मग कोणतं पीक करायचं जे थंडीनं कोणतं येऊ शकतं? एक तर गहू येऊ शकतो, हरभरा येऊ शकतं. निसर्ग म्हणता आभाळ जास्त आहे, ऊन जास्त आहे, तर मग वेलवर्गीय पिकं करायला हरकत नाही. म्हणून हे लक्षात घ्यायचं, निसर्गाच्या विरोधात जाऊन शेती करू नका. त्याच्यानंतर काय होतं, आपल्या इकडले शेतकरी काय करतात, एका ठिकाणी एखाद्याला युट्यूबवर बघतात, या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याला दोन कोटीचे अद्रक झाली, हे झाले, मग आपण बी करावं. तुम्हाला सांगतो, ज्या ज्या भागातलं वातावरण त्यांना जमतं, दुसऱ्यानं केलं म्हणून आपण कधीच करायचं नाही. आपल्या समजा नांदेड जिल्ह्याला काय सट आहे, कसं जमतंय, आपल्याला लेबर भेटतात का नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा आणि तेच पिकं घ्या. म्हणजे दुसऱ्यांना केलं म्हणून आपण करू नका, आपल्याला जे जमतं, आपल्या भागात जे सूट होतं असंच पिकं घ्या. म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, भविष्यामध्ये
मध्ये ठरली, त्याचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना डायरेक्ट स्वरूपामध्ये होतोय. तसाच फायदा या शेतकरी समृद्धी योजनेच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. मग ते खते असतील, बी बियाणे असतील, यांत्रिक साह्य असेल, हे सर्व प्रकारचं साह्य या योजनेतून माझ्या शेतकरी बांधवांना मिळणार.
सोयाबीन करता, सोयाबीन शंभर दिवसाला निघते, एकशे एक दिवसाला पाऊस येणार, तुमची सोयाबीन भिजणार. तुम्ही कांदा करता, तुम्ही कांदा केला काढला, वरी ढिगला मारून ठेवले, अवकाळी पाऊस येणार, तुमचा कांदा भिजणार. तुम्ही उडीद करता, उडीद कंप्लीट ऐंशी दिवसाला निघतो, ब्याऐंशीव्या दिवशी पाऊस येणार आणि तुमचा उडीद भिजणार. वाटल्यास तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही बघा, तुम्ही मूग पेरता, मूग कंप्लीट साठ दिवसाला काढायला येतो आणि एकसष्ट दिवसाला आपल्याला हार्वेस्टर बोलावं लागतं, नसतं बायाला काढायला बोलावं लागतं. बघा, बासष्ट पेरल्यापासून बासष्टव्या दिवशी पाऊस येतो का नाही, म्हणजे आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसाला पाऊस येणार, हे कायमचं लक्षात घ्या. आणखीन एक सांगतो, तुम्ही हळद करता, कधी काढता? उन्हाळ्यामध्ये. तुम्हाला माहित आहे उन्हाळ्यामध्ये पाऊस येत नाही. तुम्ही हळद काढतात, काढल्यानंतर शिजवता, शिजल्याच्या नंतर शेतात वाळू घालता आणि निवांत रात्रीच्या घरी येतात. पण हा निसर्ग तुमच्या इतक्या पाठीमागे लागलाय. रात्री दोन वाजून दहा मिनिटाला तेलंगणातून एक विजेच्या कडकडाचा पाऊस येणार आणि ती तुमची हळद भिजणार. म्हणजे इतका निसर्ग शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय. यापुढे इथं बसलेल्याला सगळ्याला म्हणतो, या निसर्गाला घाबरत जाऊ नका. पाऊस कधी येणार, केव्हा येणार हे तुम्हाला वेळोवेळी सांगत जाईल आणि भविष्यामध्ये माझा शेतकऱ्याच्या कष्टाचं माझं नुकसान होऊ देणार नाही, या कार्यक्रमाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो.
हे करत असताना तुम्हाला सांगतो, यापुढे पाऊस कधी येणार मला देखील विचारत नाही. तुम्ही बघा, काल परवा तुम्ही बघा, आता हे पंधरा दिवस पाऊस नव्हता, वीस दिवस तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस नव्हता. तुम्हाला कोणी सांगत नव्हतं, पण तुम्हाला म्हणलो कोण सांगतं, हे निसर्ग सांगत. तुम्ही बघा, भविष्यामध्ये रेडिओ आले होते बघा, रेडिओ दहा पंधरा वर्ष टेक्निकल चालला, बंद पडला. त्याच्यानंतर तरंग फोन आला होता, तरंग फोन आला होता, ते देखील दहा म्हणून सांगतो, थोडंफार शॉर्टकट मध्ये सांगतो. यापुढं ऊस किती टन होणार आहे कधीच कोणाला विचारत जाऊ नका. तुम्हाला काय केलं, तुमच्या मला ऊसाबद्दल, हरभऱ्याबद्दल, म्हणजे कापसाबद्दल इतका अभ्यास केला, पाचशे पाचशे एक एक हजार लोक मला अभ्यास करावा लागला. त्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो, ऊस किती टन होणार आहे कधीच कोणाला विचारायचं नाही. एक सोपं गणित सांगतो, ऊस जात असताना तुमच्या फक्त ऊसाचे कांडे मारतात सरासरी. कोणी सांगाल का एखादा शेतकरी गेल्या वर्षी सरासरी तुमच्या ऊसाला कांडे किती होते? किती होते? हा, किती? पस्तीस, पंचवीस. तर तुम्हाला सांगतो, यापुढे कोणालाच विचारत जाऊ नका ऊस किती टन होणार आहे. त्या स्लिपवाल्याला नाही, त्या कारखानेवाल्याला नाही, काहीच नाही. सगळ्या सांगतो, तुम्ही समजा एक एकर ऊस लावला आणि तुमच्या ऊसाला एकच कांड लागलं, त्याला दोन न गुणायचं. दोन कांडे लागले दोन न गुणायचं, दहा कांडे लागले दोन न गुणायचे, पंधरा लागले दोन न गुणायचं, वीस लागले दोन न गुणायचं. या ठिकाणी शेतकरी त्यांच्या ऊसाला पंचवीस कांडे लागले, पंचवीस गुणिले दोन, मी म्हणतो अठ्ठेचाळीस एकोणपन्नासचा उतार आला होता, किती आला होता? बरोबर आहे ना? ही गोष्ट लक्षात घ्यायची, कोणालाच विचारत जाऊ नका. त्याच्यानंतर परत एक सांगतो, गहू किती क्विंटल होणार आहे कधीच कोणाला विचारायचं नाही. तुम्हाला एक सोपं गणित सांगतो, या ठिकाणी कोणी शेतकऱ्यानं गहू काढत असताना ओंबीतले दाणे मोजले होते का? तुम्ही मोजले होते ना? किती भरले? हा, पंचेचाळीस. आता यापुढं गहू किती क्विंटल होणार आहे त्या मशीनवाल्याला नाही विचारायचं, त्या हलरवाल्याला नाही विचारायचं. एक सोपं आहे, गहू काढत असताना ती ओंबी चोळायची, तुमच्या ओंबीमध्ये तीनच गहू निघाले का तुम्ही म्हणायचे एक क्विंटल होणार. या ठिकाणचे शेतकरी म्हणतात त्यांनी मोजले, खरं त्यांच्यासाठी माझ्याकडून धन्यवाद. तर त्यांच्या ओंबीमध्ये पंचेचाळीस दाणे होते, पण त्या पंचेचाळीसला तीन न भागायचं, म्हणजे मी म्हणतो बातीचे तेहतीस एकोणचाळीस पंधरा ते चौदा पंधरा, म्हणजे तुम्हाला चौदा पंधराचा उतार आला असेल, किती आला होता? म्हणजे तीन न भागायचं, ही गोष्ट लक्षात घ्यायची. त्याच्यानंतर परत सांगतो, सोयाबीनचे शेतकरी असेल तर तुमच्या सोयाबीनच्या शेतकऱ्याला सांगतो सोयाबीन किती होणार आहे आणि आपल्याला त्या आडतेवाले कोण किती उचल करायची कोणाला विचारत नाही. एक सोपं गणित सांगतो, गेल्या वर्षी सोयाबीन काढत असताना तुमच्या सोयाबीनच्या झाडाला सरासरी शेंगा किती होत्या कोणी सांगेल का? सरासरी किती होत्या? हा, सत्तर. पुन्हा आणखी इकडे चाळीस म्हणाले कोणतं. तर तुम्हाला एक सांगतो, यापुढे सोयाबीन किती होणार आहे कोणाला विचारत नाही. शेतात जायचं, शेतातले तीन झाडं उपटायचे, एका झाडाला यांच्या सांगतो आधी मी, एका झाडाला पन्नास शेंगा, एका झाडाला साठ शेंगा, एकाला सत्तर आणि एकाला ऐंशी भरल्या, हे मधलं पकडायचं. हे शेतकरी म्हणतात सत्तर होत्या, मग तुम्हाला सांगतो सोयाबीनच्या झाडाला सहा शेंगा लागल्या की एक क्विंटल सोयाबीन होते. आता यापुढे हे गणित लक्षात घ्यायचं, तुम्हाला कोणता तज्ञ सांगणार नाही. सहा शेंगाला एक क्विंटल सोयाबीन, मग यांच्या सत्तर शेंगा आहे, मग त्या सत्तरला सहा ना भागायचं, सायंकाळी सात आणि परत दहा उरले, सहा एक सहा दोन दहा. मी म्हणतो तुम्हाला साडे अकरा बारा क्विंटलचा उतार आला, बरोबर आहे ना? आणि इथं चाळीस शेंगावाले कोणतरी म्हटलं त्या चाळीसला सहा ना भागा, साहित्यिक अठरा, सात चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सात छत्तीस, सहा सत्तर बेचाळीस, सात क्विंटलचा उतार आला. सगळ्यात गोष्ट लक्षात यायची ना. तर तुम्ही काय करता, डख साहेब म्हणले शेंगाला मोजायच्या, तुम्ही धुऱ्याच्या कडीचा तीनशे शेंगाचा मोजता आणि मोजा डख साहेबांना सांगा होता. म्हणजे तुम्हाला सांगतो धुऱ्याच्या कडीचं धाड घ्यायचं नाही, मधले तीन उपटायचे आणि सरासरीत मोजायचं. त्याच्यानंतर परत सांगतो कापसाबद्दल बी इतका अभ्यास आहे, तुम्ही कापसाचे नुसते बोंड सांगितलं तर तुम्हाला गेल्या वर्षी किती कापूस झाला इतका सांगतो, इतका अभ्यास केलेला आहे. पण तुमच्या नांदेड, कंधार, लोहा, नायगाव, बिलोली, त्याच्यानंतर जळकोट ह्या भागामध्ये फिरत असताना पेनो, तर तुमच्या भागाची जमीन हलकी आहे. माझं तुम्हाला एक म्हणणं आहे, तुम्हाला विद्यापीठ काय करतं, तुम्हाला लांब ड्युरेशनच्या सोयाबीनच्या जाती देतं. तर तुम्हाला एक माझी विनंती, तुम्ही काय करा, तुमच्या भागामध्ये जमीन हलकी असल्यामुळं तुम्हाला लवकर येणाऱ्या जाती पाहिजे. तुम्हाला सांगतो परभणी विद्यापीठ, राहुरी विद्यापीठ, अकोला विद्यापीठ हे जे जाती काढते ते काय करायला, हे जे जाती काढायलेत ना ते लांब पल्ल्याच्या जाती करतात. लांब पल्ल्याच्या जाती काय होतं, येलो मजा केल्या. माझी सगळ्याला विनंती, जितकं लवकर येणार त्यालाच महत्व आहे, म्हणून लवकर येणाऱ्या जाती सोयाबीनच्या करा, कारण की तुम्ही उशिरा येणार करताना तुमच्या याच्यावर येलो मजा घेता. एक सोपं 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 उदाहरण सांगतो, या ठिकाणी शिक्षण मंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत म्हणून म्हणून तुम्हाला आमदार आहेत म्हणून तुम्हाला सांगतो, शाळेत जर मुलगा उशिरा आला तर त्याची जागा पाठीमागं नसतं, शाळेत जर मुलगा आला तर त्याची जागा पाठीमागं असते, पुढे नसते. म्हणून जे लवकर पेरेल आणि जे लवकर येणाऱ्या जाती करेल त्यालाच उतार येतो. म्हणून माझं सांगतो की गेल्या वर्षी देखील मी सोयाबीन करत असताना मी आपल्या विद्यापीठावर अवलंबून नाही राहिलो, कारण की परत एक सांगतो, एका ठिकाणी काय झालं की एका ठिकाणी विद्यापीठाचा कार्यक्रम होता आणि ते म्हटले की आपलं जे विद्यापीठाच्या जाती आहेत ना त्या काय केलेल्या असतात, त्या संशोधित केलेल्या असतात, त्याची तीनदा तपासणी केलेली असते, मग नंतर शेतकऱ्याला देतात. मग मी म्हटलं मी काय केलेलं आहे, प्रायव्हेट कंपनीची एक जात घेतली, तर त्यांना म्हटलं मी इन्व्हेस्ट कंपनीचे इंदोरचे एक जात घेतले. मग त्यांनी म्हटलं मग ते प्रायव्हेट नाही, प्रायव्हेट आहे आणि एक म्हणजे आपलं विद्यापीठाचं नाही. तर त्यांना एक सांगितलं, मी त्यांना काय उत्तर दिलं तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी तुम्ही शेतकरी जमलेले आहेत, तुमच्या गावामध्ये एक सरकारी दवाखाना आहे, आहे मोठा, इथं नायगावला आहे, नांदेडला आहे, तुम्ही किती जण त्या सरकारी दवाखान्यामध्ये जातात? हात वर करा.
एक दोघं जातात फक्त, बरोबर आहे ना? कशामुळं त्या सरकारी दवाखान्यामध्ये एम डी येतं, सगळे क्लास वन, सगळे म्हणजे डिग्री सगळे डॉक्टर आहेत. पण कशामुळं? कारण की जे प्रायव्हेटवाले असतात ते चांगली सुविधा देते, गव्हर्नमेंटवाले काय करते सुविधा देत नाहीत. म्हणून काय करायचं, म्हणून जे जे चांगल्या कंपनीचे बियाणे वापरायचा, जे चांगलं आहे ते सगळं चांगलं असतं. म्हणून असा एक तुम्हाला एक माहिती समजायचं. तर या ठिकाणी शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो, माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या घुंगराळा गावचे उपसरपंच आमचे मित्र
आमचे मार्गदर्शक आदरणीय
सहर्ष स्वागत. कृषी मार्गदर्शक आदरणीय पंजाबरावजी पाटील डख साहेब यांचे या ठिकाणी स्वागत होईल.
नव्यानेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आणि या संपूर्ण नायगाव तालुक्याला, नायगाव विधानसभा मतदारसंघाला, विशेषतः या सर्व तरुण मंडळीला एक विलक्षण असा आनंद झाला. ते आपणा सर्वांचे लाडके, या भागाचे नेते, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती आदरणीय शिवराज पाटील होटाळकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब, व्यासपीठ.